तिकडे शहापूरमध्ये ज्वेलर्सच्या दुकानात गोळीबार झाल्याची माहिती समोर येते. पंडित नाका इथल्या महालक्ष्मी ज्वेलर्स बाहेर गोळीबार झालेला आहे. छातीला गोळी लागल्यामुळे एका कामगाराचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. मोटरसायकलवरून आलेल्या दोघांकडून गोळीबार करण्यात आल्याची माहिती मिळते. रात्री 9 ते 9:30च्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. बाईकवरून दोन अज्ञात मारेकरी आलेले होते आणि त्यांनी या दुकानाबाहेर गोळीबार केला. ही गोळी कामगाराच्या छातीत लागल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गोळीबाराचं नेमकं कारण हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. तर शहापूरमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. ज्वेलर्सच्या दुकानामध्ये गोळीबार झाल्याची माहिती मिळते. पंडित नाका इथल्या महालक्ष्मी ज्वेलर्स बाहेर ही संपूर्ण घटना घडली आहे. दरम्यान यामध्ये एका कामगाराचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालाय. मोटरसायकलवरून आलेल्या दोघांकडून हा गोळीबार झाल्याचं समजतंय. रात्री 9 ते 9:30 या दरम्यान गोळीबाराची ही संपूर्ण घटना घडली. दरम्यान ही गोळी कामगाराच्या छातीत लागल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. गोळीबाराचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही.